नाही, ही गोष्ट खरी आहे. नाही, ही गोष्ट खरी आहे की ते शरद पवारांना जाऊन भेटले त्यामुळे त्यांना ती जागा मिळाली आणि मी शरद पवारांना भेटलो नाही म्हणून मला जागा मिळाली नाही. त्यामुळं ही गोष्ट खरी आहे की मी काय माझी भूमिका ही बदलण्याची अजिबात नव्हती आणि त्यामुळं माझ्याबद्दल संशय कल्लोळ नको, माझ्याबद्दल कोणाच्या मनामध्ये संशय नको की मी त्यांना जाऊन भेटलेलो आहे. त्यामुळं मी भेटलो नव्हतो, गोष्ट खरी आहे. पण ही टेक्निकल अडचण मात्र माझ्या लक्षात आल्यामुळं मी दोन पावलं मागे घेतलेली आहेत. एकनाथ शिंदे यांचा आग्रह होता की सदाशिव लोखंडे माझ्यासोबत आलेले आहे, त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला शिर्डीमध्ये नक्की आपण उभं करू. आणि ती एक थोडी अडचण होती. देवेंद्रजींनी सांगितलं की आम्ही प्रयत्न केले पण थोडी त्यामध्ये अडचण आली, त्यामुळं ठीक आहे.
शरद पवारांची भेट घेणार का?
नाही, शरद नाही, पवार साहेबांनी भेट दिल्लीमध्ये माझे नेहमीच होते. म्हणजे भेट घेणार म्हणजे पार्लमेंट चालू असताना पवार साहेबांची आणि आमची भेट दररोज आमची होते. त्यामुळं जरी आम्ही वैचारिक जरी सध्या एकत्र नसलो तरी दोस्ती म्हणून आमची दोस्ती आहे. जशी बाळासाहेब ठाकरे आणि पवार साहेबांची राजकारणात दोस्ती नसायची, पण व्यक्तिगत पातळीवर त्यांची दोस्ती असायची, त्याप्रमाणे पवार साहेबांशी माझे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि अजून मी त्यांचे संबंध वाढवण्याचा प्रयत्न करतो, कारण भविष्य काळामध्ये आता अजितदादा आलेले आहेत, फक्त पवारसाहेब राहिलेले आहेत, त्यामुळं तर बघूया पुढच्या काळात.
तुम्ही आता पंतप्रधानांना भटकता आत्मा म्हटल्याबद्दल टीका केली, पंतप्रधानांनी शरद पवारांवरती टीका केली भटकता आत्मा, त्याच्याकडे तुम्ही कसं?
नाही, ठीक आहे, टीका आता टीका त्यांनी केली, आता टीका केली असली तरी आता निवडणुकीचे राजकारण आहे, त्यामध्ये त्यांनी आपली भूमिका मांडली. ते काय पवार साहेबांबद्दलच मांडली होती असं नाही आहे. तर देशभरामध्ये असे काही लोक आहेत की ते असे त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्या पवार साहेबांकडे त्यांचा रोख होता असं अजिबात नाही आहे. पवार साहेब आणि नरेंद्र मोदी चांगले मित्र आहेत. ते शरद पवार साहेबांच्या बारामतीला मोदी साहेब जाऊन आलेले आहेत आणि त्यांनी त्यांची फार स्तुती केलेली आहे त्या काळामध्ये. त्यामुळं काय ते त्यांना उद्देशूनच बोललेले आहेत असं मला वाटत नाही. ते अजून ते देशामध्ये अनेक लोक असे आहेत की त्यांच्याबद्दल ते बोललेले असावेत असं मला वाटतं.
आठवले साहेब, 3 मेला राहुल गांधींची सभा होणार शेवटचा.
चला, हा शेवटचा प्रश्न. हा काय?
3 मेला राहुल गांधींची पुण्यामध्ये सभा होणार, तर त्यांच्या सभेमध्ये ते मोदींना उत्तर देतील.
नाही नाही, राहुल गांधी सभा येणार आहे, होणार आहे, पण मी येणार नाही.
नाही, तुम्ही नाही येणार.
नाही, राहुल गांधी सभा त्यांना घेण्याचा अधिकार आहे. राहुल गांधी लोकशाहीमध्ये सगळ्यांना सभा घेण्याचा अधिकार आहे, भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे राहुल गांधी आल्यानंतर ते मोदींच्या विरोधामध्ये बोलणार याची आम्हाला कल्पना आहे. ते काय बोलणार आहे आणि त्याला उत्तर काय द्यायचं आम्ही ते ठरवून ठेवलेलं आहे. त्यामुळं ते येथील मोदींच्या विरोधामध्ये बोलतील, त्यांना तो बोलण्याचा अधिकार आहे. राहुल गांधींची त्यांना शुभेच्छा आहे, त्यांची सभा चांगली हो अशी आमची अपेक्षा आहे. म्हणजे देशामध्ये तर मला दिसते नरेंद्र मोदींची चाहूल, देशामध्ये मला दिसते सत्तेवर येण्याची नरेंद्र मोदींची चाहूल, म्हणून पुण्यामध्ये येऊ नका तुम्ही राहुल.
दिवस आठवले साहेब, अजित पवार.
नाही, एक तर पवार विरुद्ध पवार हा संघर्ष व्हायला नको होता. एक तर अजितदादा यांनी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी फार पूर्वीपासून अनाऊन्स केलेली होती, त्यामुळं सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी उभं राहायला नको होतं. पण आता त्यांचा मतदारसंघ तो आहे, त्या तिथं 3 वेळेला निवडून आलेले आहेत. पण बारामतीमध्ये आम्ही बारामतीचा गट जिंकू असा आम्हाला विश्वास आहे. आमच्याकडे विजय शिवतारे विरोधामध्ये होते, ते सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत. आणि आमचे 3 पक्ष आणि आमचा RPI आणि इतरही महादेव जानकरचा पक्ष आहे, बाकीचे आम्ही सगळे आहोत. त्यामुळे आम्हाला आशा आहे की ज्या वेळेला 2014मध्ये महादेव जानकर यांना 4-4.5 लाख मतं मिळाली होती आणि मागच्या वेळेला कांचनताई आपल्या कुल यांना अत्यंत चांगली मतं मिळाली होती. आता अजितदादांची मतं त्यामध्ये प्लस होत आहेत. म्हणजे मागच्या वेळेला BJPच्या कॅन्डिडेट म्हणून कांचनताई होत्या आणि आम्ही त्यांच्यासोबत होतोच होतो. पण आता अजितदादांची मतं, शिवतारे शिवसेनेमध्ये होते ते त्यांची मतं, त्यामुळं आम्हाला आशा आहे, आम्हाला अपेक्षा आहे की बारामतीची जागा जी आहे ती जागा नक्की सुनेत्रा पवार निवडून येतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. नाही, आता हे पवार विरुद्ध पवार तर सामना आहेच आहे, पण पवार विरुद्ध पवार असा सामना आहे. म्हणजे अजितदादांकडे पवार आहे आणि सुप्रियाताईंच्या बरोबर पवार साहेब आहेत.